बिहारमध्ये विशेष मतदार यादी पडताळणी मोहिमेविरोधात दाखल अर्जावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू झाली. जिवंत लोकांना मृत दाखवल्याच्या दाव्यावर सर्वोच्च न्यायालयात निवडणूक आयोगानं अजब उत्तर दिलंय. कपिल सिब्बल यांनी सर्वोच्च न्यायालयात दावा केला की एका मतदारसंघातच असे बारा लोक मृत असल्याचं सांगितलंय जे जिवंत आहेत, तर आणखी एका घटनेत जिवंत व्यक्तीला निवडणूक आयोगानं मृत सांगितलंय. यावर निवडणूक आयोगाचे वकील राकेश द्विवेदी यांनी सांगितलंय की अशा प्रकारच्या प्रक्रियेत कुठे ना कुठे त्रुटी असणं सामान्य आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाला निवडणुकीप्रती किती गांभीर्य आहे हे लक्षात आलंच. यासह सर्वोच्च न्यायालयानं मंगळवारी भारतीय निवडणूक आयोगाच्या आधार हा नागरिकत्वाचा निर्णायक पुरावा मानला जाऊ नये या मताचं समर्थन केलंय आणि म्हटलंय की त्याची स्वतंत्रपणे पडताळणी केली पाहिजे. निवडणूक आयोगानं बिहारमध्ये मतदार यादी दुरुस्त करण्यासाठी एस I R प्रक्रिया सुरू केली होती. सखोल पुनरावृत्ती करून मृत झालेल्या किंवा स्थलांतरित झालेल्या किंवा एकापेक्षा जास्त मतदार कार्ड असलेल्या मतदार यादीतून त्यांची नावं काढून टाकण्याबाबत बोललं गेलं. अनेक संघटना आणि याचिकाकर्त्यांनी आरोप केला की या प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात अनियमितता होती. कायदेशीर मतदारांची नावं देखील यादीतून वगळण्यात आली. राजद खासदार मनोज झा, त्याचबरोबर टीएमसी खासदार महुआ मोईत्रा यांच्यासह अकरा जणांनी एस I R विरोधात याचिका दाखल केलेल्या आहेत. याचिकाकर्त्यांच्या वतीनं वकील गोपाल शंकर नारायण, कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवी यांनी युक्तिवाद केला आहे.